नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांनी pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत जर तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करे असेल किंवा तुम्ही सी एस सी सेंटर किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरवरनं जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर मित्रांनो, या संबंधित तुम्ही स्टेटस अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवर बघू शकता. फॉर्म रिजेक्ट झाला आहे की तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवर घेऊ शकता. कसं तर चला बघूया. आधी मित्रांनो, आपल्याला pm kisan ही साईट सर्च करून लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं खाली स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला स भरपूर असे पर्याय दिसतील. तर त्या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय म्हणजे स्टेटस ऑफ रजिस्ट्रेशन फार्मर आणि सी एस सी फार्मर या पर्यायाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. कॅपचा फिल केल्याच्या नंतर सर्च या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारे सर्व माहिती ओपन होणार आहे. तर सर्वात खाली मित्रांनो, स्टेटसमध्ये रिजेक्ट बाय डिस्ट्रिक्ट अशा या शेतकऱ्याचं स्टेटस दाखवत आहे. तुमचं काय दाखवत आहे ते बघून तुम्ही तुमच्या जवळच्या तुमच्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करू शकता किंवा तुमच्या तहसील कार्य कार्यालयाशी किंवा तुमच्या कृषी विभागाशी तुम्ही संपर्क करून तुमचा डॉक्युमेंट अपलोड करण्यास. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.